ब्रह्मपुरी जिल्ह्याच्या मागणीसाठी साखळी उपोषणाला सुरुवात. गेल्या 40 वर्षांपासून ब्रह्मपुरी जिल्हा झालाच पाहिजे या मागणीसाठी सतत आंदोलने करण्यात आली. मागील एक वर्षापासून जिल्ह्याच्या मागणीसाठी आंदोलने अधिक तीव्र करण्यात आले. मुंबई येथील पावसाळी अधिवेशनात आझाद मैदान येथे एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आणि जिल्ह्याच्या मागणीचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. याच अधिवेशनात नवीन जिल्हे आणि तालुके निर्मितीसाठी दांगट समितीचा अहवाल मागितल्याची प्रसार माध्यमावर बातमी प्रसिद्ध आल्याबरोबर ब्रह्मपुरी जिल्हा निर्माण संघर्ष समिती जिल्ह्याच्या मागणीसाठी पुन्हा आक्रमक झाली असून आजपासून छत्रपती शिवाजी महाराज चौक, ब्रह्मपुरी येथे समितीच्या वतीने साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली. सदर उपोषण 23 तारखेपर्यंत सुरू राहणार असून पहिल्या दिवशी प्राध्यापक देवीदास जगनाडे, डॉक्टर प्रेमलाल मेश्राम, राजू भागवत, विनोद झोडगे, प्रशांत डांगे, अविनाश राऊत, दत्तू टिकले, मंगेश फटिंग, सुनील विखार, रमेश गणवीर, दीपक नवघडे हे उपोषणाला बसले. त्यानंतर ब्रह्मपुरी जिल्हा निर्माण संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री यांना तहसीलदार यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले.